ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी तो पहचान यही है कि हम हिंदुस्तानी है, कि हम हिंदुस्तानी है. नमस्कार, माझे नाव स्वराज बाळासाहेब बोडखे, इयत्ता सहावी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी भारताने स्वतःला राजा म्हणून घोषित केले तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. प्रथमतः तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस फक्त तिरंगा फडकवण्याचा नाही, तर प्रत्येक भारतीयाच्या आत्मसन्मानाला सलाम करण्याचा आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारत देशाने स्वतःचे संविधान स्वीकारून जगाला सांगितले की आता भारत स्वतःच्या कायद्याने, स्वतःच्या इच्छेने आणि स्वतःच्या स्वाभिमानाने चालणार आहे. होय होय, स्वतःच्या स्वाभिमानाने चालणार आहे. आज आपण ज्या संविधानाच्या छायेत उभे आहोत ते केवळ कायद्याचे पुस्तक नव्हे, तर कोट्यावधी भारतीयाच्या स्वप्नांचा, त्यागाचा आणि संघर्षाचा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे संविधान प्रत्येक नागरिकाला समान हक्क, समान संधी आणि समान सन्मान देण्याचे वचन देते. जात, धर्म, भाषा, प्रदेश या भिंती पाडून मी आधी एक भारतीय आहे याची ओळख करून देणारे हे संविधान म्हणजे लोकशाहीची खरी ताकद आहे. मित्रांनो, प्रजासत्ताक म्हणजे जनता हीच राजा असते. इथे कोणीही जन्माने मोठा नसतो, तर प्रत्येक जण आपल्या कर्तृत्वानेच मोठा ठरतो. मग ते गावाकडील शेतकरी असो वा शहरातील वैज्ञानिक, देशाचे पंतप्रधान असो वा साफसफाई करणार करणारा सफाई कर्मचारी, सगळे कायद्यापुढे समान. हीच खरी लोकशाही. मित्रांनो, आपल्या स्वातंत्र्यासाठी लाखो वीरांनी रक्त सांडले. भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यासारख्या असंख्य क्रांतीवीरांनी आपल्याला स्वातंत्र्यच नव्हे तर स्वाभिमानाने जगण्याचा हक्क सुद्धा मिळवून दिला. पण स्वातंत्र्यानंतर देश घडवण्याचे काम आपल्यासारख्या सामान्य नागरिकाच्या हातात आले आणि तिथेच प्रजासत्ताकाची खरी परीक्षा सुरू झाली. मित्रांनो, आज भारत विज्ञानात पुढे आहे, अंतराळात झेप घेतोय, जगाच्या आर्थिक नकाशावर आपली छाप सोडतोय, डिजिटल क्रांती घडवतोय. पण हे सर्व करताना आपण आपली माणुसकी, एकता आणि मूल्ये विसरता कामा नयेत. कारण मजबूत इमारत केवळ उंच नसते, तर तिची पायाभरणी तेवढी भक्कम असावी लागते आणि ती पायाभरणी म्हणजे संविधान. होय होय, संविधान.
मित्रांनो, प्रजासत्ताक दिन म्हणजे भाषण ऐकणे, परेड पाहणे नव्हे, तर तो आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. आपण मतदान करतो का, तेही कोणत्या प्रलोभनाला न बळी पडता? आपण जबाबदार नागरिक आहोत का? समाजात अन्याय दिसल्यावर आपण आवाज उठवतो का? कारण लोकशाही तेव्हाच जिवंत राहते जेव्हा नागरिक जागरूक असतात. कारण लोकशाही तेव्हाच जिवंत राहते जेव्हा नागरिक जागरूक असतात. मित्रांनो, आजचा तरुण भारत ऊर्जा, कल्पकता आणि आत्मविश्वासाने भरलेला आहे आणि हाच तरुण आपल्या देशाचे भविष्य घडवणार आहे. तुम्ही डॉक्टर, अभियंता, शिक्षक, उद्योजक, शेतकरी काहीही व्हा, पण प्रामाणिक भारतीय व्हा. भ्रष्टाचाराला नकार द्या, कष्टाला सन्मान द्या आणि राष्ट्राला प्राधान्य द्या. शेवटी जाता जाता मी एवढंच सांगू इच्छितो की आपण तिरंग्याला सलाम करतो, आपण तिरंग्याला सलाम करतो, पण त्यामागील मूल्य आपण जपतो का? आपण संविधानाची पूजा करतो, आपण संविधानाची पूजा करतो, पण त्यामागील कर्तव्य आपण पाळतो का? जर उत्तर होय असेल तरच आपण खरे प्रजासत्ताकवादी आहोत. एवढे बोलून मी माझे मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.